नमस्कार मंडळी, आज पडलो हा पाऊस, मिरगाचो पाऊस, मान्सून चालू झालो हा गावाक. ते जरा कोपऱ्याने फिरवत आहे तर माका काहीतरी पाण्यामध्ये हालचाल दिसली, तुमका मी दाखवते बघा, तुम्ही जरा ओळखा व्हायता काय असं तर. जे आपले कोकणा साईडचे असतात त्यांका तर समजतलाच. माका वाटणार नाही तुमका दिसता की नाही, कॅमेऱ्याची क्लिअरिटी माका वाटणार नाही प्रॉपर असा, पण तुम्ही एकदा बघा. चढणीचे मासे जे म्हणतात ना, वल्गन वल्गन, ती वल्गन मी तुमका दाखवते. व्हय तो बघा, त्या पाण्याजवळ बघा, ते हलता ना ते मासे आहेत. हाय बघा, हाय बघा, जर तुमका दिसत असत तर. त्या काकांका जरा आवाज दिलाय, काका जाळा घेऊन येतात, कारण ते कसे त्या खाग्यात पळतात मासे, कमी पाण्यातून मोठ्या पाण्याकडे जातात. तर काका इले आहेत, आता जाळा टाकून बघूया आपण आपणाक काय गावता. मग कसे ते पळाचे नाही, जागेच्या जागे राहतात, नाही तर हडसून थोडं मासं पळत राहता. तर आधी पहिला जरा शांत त्यांची जागा बघूया आपण, खंय असत ते काका बघतात, त्यांच्यावर नजर ठेवून रवाची लागता, खंय मासो जाता आणि खंय नाही तो. जसो मासो दिसलो पट्ट्यात गावलो की लगेच जाळा टाकून आपणाक तो मासो गावतलो. काकांका मी दाखवते, ते बघा, ते बघा, ते बघा, पाण्यात मासे मोठमोठ्याने पाणी हलवतात, तांकां वरती जाऊचा, वरच्या वरच्या सायटीक ते जातात, अंडी लावूक येतात हे मासे. एक म वेगळी मजा असता कोकणात ह्याची. चढणीचे मासे म्हणतात. व्हय तो, व्हय तो बघा, व्हय तो बघा, बघा किती मोठं मासो बघा, व्हय तो बघा, व्हय तो बघा, चाललो, दिसता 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 तुमको. आता काका धाव जातात बघा, जाळा टाकतले तो थंय असा. मग परत तो वर खाली वर खाली करता त्या पाण्यात. आता हे काका अंदाज लावतात तो काय असा तो. बघा बघा पाण्यात पाण्यात बघा दिसतात ते. जाळ्यामध्ये ते येतले, जाळे टाकतले, मग जाळ्यामध्ये गावतीत आपणाक. गावलं तर तुमका एकाच दुसरं दाखवतंय मी. काका बघतात, काका माझ्यामध्ये दोन तीन मासे आहेत. काका जरा तांकां ते बघतात की एक असा की दोन असा. बघा जाळा टाकलं मी, गावला गावला वाटतं, गावला गावलो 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 गावलो, बघा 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 दाखवतो तुमका, मासे दाखवतो, मासे दाखवतो. किती असं एक केदो मोठो बघा तो, बरोबर पंजा एवढं तरी मोठो मासो. हो, दुसऱ्यासाठी पण टाकतात आता परत. हां, तो जवळच होतो, त्यांनी थंय टाकले नाही. बघूया आता काय गावता त्याच्यात, पण काय गावलो मासो तर. एक मासे पकडायची ही वेगळी मजा असता. चढणीचे मासे म्हणतात का, दोन असते, एक चढणा नक्षत्र आणि उतरणा नक्षत्र. हे चढणीचे मासे आहेत. पाऊस यंदा लवकर लागलो मेमध्ये. बघूया काय गाव ह्याच्यात तर काय नाही. परत एक तिसरा जाळा मारला होता, कारण का व्हायचा डबक्यात ना मासे जरा वाटतात असत म्हणून मोठ्या पाण्यात जातात ते, कमी पाण्यातून लगेच मोठ्या पाण्यात जातात. काय गावता की नाही बघूया एकदा. असा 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 दाखवते, थांबा तुमका काहीतरी असा गावला गावला गावला.
हे आम्ही काय करतो, हे मासे नंतर मग बावडीत वगैरे सोडून देतो. बघूया काय गावला. हे केदे मासे गावले बघा. हे एवढे गावलेले आजचे मासे. यातले जे मोठे मोठे असतात ना जिवंत, त्यांना बावडीत सोडतात. आणि छोटे मोठे पण मासे गावलेले मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे छोटे छोटे, हे मळवे म्हणतात, खूप जणांना माहिती असतात. तर तुम्ही अशी वल्गन धरलात की नाही माका कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.